नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, सोहम फोनवरती त्याच्या मित्राला बोलत असतो. तो फोनवरती एका छान अशा कॅफेबद्दल विचारपूस करत असतो. जो जिनेक्स कॅफे असतो ना, त्याच्याबद्दल तो विचारत असतो. तो म्हणतो, हा कॅफे छान आहे का, ॲम्बियन्स वगैरे व्यवस्थित आहे का? कारण त्याला त्या कॅफेमध्ये अनामिकाला कॅफे डेटवरती घेऊन जायचं असतं. त्याच्यासाठी तो फोनवरती ही सर्व चौकशी करत असतो. एका चांगल्या कॅफेमध्ये त्याला बायकोला घेऊन जायचं असतं. इतक्यात अद्वैतही तिथे येतो आणि अद्वैतलाही सोहमकडून टिप्स घ्यायच्या असतात. सोहम म्हणतो, अरे दादा. अद्वैत म्हणतो, अरे मला तुझ्याकडून छान छान असे टिप्स पाहिजे आहेत, तू प्लॅनिंग करत जा, तुझ्यामुळे मलाही शिकायला भेटेल की डेट कशी प्लॅन करतात, कसं आपल्या पार्टनरला खुश ठेवतात. सोहम म्हणतो, अरे इतकंच ना, मी सांगतो तुला. असं त्यांचं डिस्कशन सुरू असतं. रोहिणी आणि नैना मागून चाललेले असतात. सोहम म्हणतो, अरे दादा तुला काय म्हणायचं आहे? अद्वैत म्हणतो, अरे काही नाही, मी पण खरेला ना डेटवरती घेऊन जाणार आहे, असं ते सुरू असतं. रोहिणी हे सर्व ऐकून तिला खूप वाईट वाटतं आणि ती डायरेक्ट थांबून जाते. त्या दोघीही पुढे गेलेल्या मागे येतात. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सोहम आणि अद्वैत या दोघींचं प्लॅनिंग पाहून त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. सोहम म्हणतो, अरे खूप छान आहे, ग्रेट आहे, तू आपल्या बहिणीसाठी डेट प्लॅन करतोयस ना, मला तर खूपच आवडलं. त्यानंतर रोहिणी म्हणते की, नैना म्हणत असते, अद्वैतची गाडी तर खूपच जोरात चाललेली दिसते, डायरेक्ट फोर्थ गिअर, बाप रे. रोहिणी म्हणते, अगं जाऊ दे, मरू दे, कोणत्याही गिअरमध्ये गाडी असू दे, पंक्चर करायला तर आपण दोघीजणीच आहोत ना, काय काळजी करतेस तू नैना. रोहिणी असं तिला म्हणालेली असते आणि असं म्हणून लगेच जाते आणि म्हणते की तयार होऊन येते, ह्यांची कॅफे डेट कशी होती तेच मी बघते आणि तूही बघतच राहशील. रोहिणी असं बोलून तिथून निघून गेलेली असते. हा तर आपल्याला पुढे पाहायला भेटत आहे की या दोघींनीही पाठोपाठ सगळा प्लॅन सांगितलेला असतो. अद्वैत आणि सोहम यांचा देखील कॅफे डेटबद्दल प्लॅन सुरू असतो. अद्वैत म्हणतो की ग्रेट, एकदम छान. नैना रोहिणीच्या खोलीमध्ये येते आणि म्हणते, मॉम इन लॉ मला सांगा ना काय प्लॅन आहे ते, प्लीज सांगा ना. रोहिणी म्हणते, बाई तू जा, मी माझी बिझी आहे, प्लीज don't disturb me, असं रोहिणी तिला म्हणत असते. नैना म्हणते, हो असं काय करताय, सांगा ना, माझी मदतच होईल ना तुम्हाला. रोहिणी म्हणते, बरं बरं ठीक आहे. रोहिणी तिच्या ड्रेसिंग टेबलकडे जात असते. इतक्यात एक मेडिसिनची डब्बी घेऊन येते. रोहिणी म्हणते, मला सांग यामध्ये काय आहे. नैना त्या डब्बीकडे पाहून म्हणते, मला असं वाटते की कोणत्या तरी गोळ्यांचे डब्बे असेल, पण नेमकं कसल्या गोळ्या आहेत? रोहिणी म्हणते, ह्या झोपीच्या गोळ्या आहेत. नैना म्हणते, काय झोपीच्या गोळ्या? खूपच स्ट्रॉंग आहेत या गोळ्या, प्रिस्क्रिप्शनशिवाय भेटतच नाही आहेत. या गोळ्या कुठे मिळाल्या? या गोळ्यांची परमिशन कुठेच नाही आहे. बाबांना मागे डबल डॅडला कोणीतरी प्रिस्क्राईब केल्या होत्या ना, तेव्हा मी एक्स्ट्रा आणून ठेवलेल्या होत्या, असं रोहिणी सांगत असते. त्या माझ्याकडेच आहेत तेव्हापासून. त्या कॅफेमध्ये जायचं, तिथल्या एखाद्या वेटरला आपण गाठायचं आणि ह्या गोळ्या त्या कॅफेमध्ये टाकायला सांगायच्या, मग विषय संपला. नैना म्हणते, great plan mom in law.
मला पण एक डाऊट आहे, मला सांगा, कॅफे पिताना त्यांना या गोळ्या कडू लागल्या तर? तेवढ्यात रोहिणी म्हणते, अगं कॉफी कडूच असते ना, नॉनसेन्स. तेवढ्यात नैना म्हणते, अरे हो हो, माझ्या लक्षातच नाही आलं मॉम इन लॉ. रोहिणी म्हणते, तुझी अक्कल पाजावू नको, मग जा आता इथून.